मुखेड पंचायत समिती ग्रामसेवक संघटनेचे नवनिर्वाचित अध्यक्ष नजीर सय्यद यांचा मुखेड तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने आज B D O C L Ramod यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य सत्कार करण्यात आला. आज तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुखेड पंचायत समिती कार्यालय येथे ग्रामसेवक संघटनेचे नवनिर्वाचित अध्यक्ष नजीर सय्यद यांचा पत्रकार संघाच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी मुखेड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सी एल रामोड, व्यंकटराव लोहबंदे, पत्रकार संघाचे अध्यक्ष मताबाई शेख, ज्येष्ठ पत्रकार तथा पत्रकार संघाचे सल्लागार अँड संदीप कामशेट्टेसह पत्रकार आशिष कुलकर्णी, संजय कांबळे, नामदेव श्रीमंगले, रामदास पाटील, विठ्ठल पाटील, राजू रोडगे, गणेश आंबेडकर यांच्यासह मुखेड तालुका मराठी पत्रकार संघाचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. पहा टी व्ही सह्याद्री न्यूजचा हा खास रिपोर्ट.